नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, पूर तसेच अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी आता नवीन तालुक्यांची यादी या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनो, आता मागे काही तालुक्यांची नावे यात समाविष्ट झालेली नव्हती, तर त्या तालुक्यांची नावे आता समाविष्ट करून नवीन यादी सरकारने प्रकाशित केली आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर त्यामध्ये काय माहिती दिली आहे ती सविस्तरपणे जाणून घेऊया. या ठिकाणी आपण बघू शकता, सन दोन हजार पंचवीस म मध्ये राज्यातील अतिवृष्टी पूर आपत्तीमुळे सवलतीसाठी बाधित तालुके घोषित करण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचा दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. मित्रांनो, राज्यातील विविध तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी, पूर, पेरणीखालील क्षेत्र व पिकांची स्थिती या घटकांचा एकत्रित विचार करून या घटकांसाठी पूर्णतः अथवा अंशतः प्र प्रभावित झालेले तालुके सोबतच्या सुधारित परिशिष्टानुसार आपत्तीग्रस्त घोषित करण्यात येत आहे. सदर तालुक्यातील सर्व आपदग्रस्त बाधितांना दुष्काळ सदृश्य परिस्थिती लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. मग हे जे तालुके प्रसिद्ध केलेले आहे त्यांना या खालील सवलती लागू करण्यात आलेल्या आहे. जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी व दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफी. सदर सवलतींबाबत संबंधित प्रशासकीय विभागाने अनुषंगिक कार्यवाही करावी. तर मग मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता कोणकोणते तालुके आहेत. तर या ठिकाणी बघा, पालघर, पालघरमध्ये पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड हे चार तालुके या ठिकाणी बाधित म्हणून घोषित करण्यात आले आहे. नाशिकमध्ये अंशतः बाधित तालुके कळवण, देवळा, इगतपुरी आणि पूर्णतः बाधित तालुके मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला असे पंधरा तालुक्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. धुळेमध्ये अंशतः बाधित तालुके धुळे, साक्री, सिंदखेडा या ठिकाणी वरील सवलती लागू राहणार आहे. जळगावमध्ये बघा तेरा तालुके आहेत, अहिल्यानगरमध्ये चौदा तालुके आहेत, पुण्यामध्ये हवेली आणि इंदापूर हे दोन तालुके अंशतः बाधित तालुके आहे. सोलापूरमध्ये अकरा तालुके हे पूर्णतः बाधित तालुके आहेत. सांगलीमध्ये दहा तालुके या ठिकाणी बाधित आहेत. साताऱ्यामध्ये आठ तालुके बाधित आहेत. कोल्हापूरमध्ये आठ तालुके बाधित आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊ तालुके पूर्णतः बाधित आहेत. नंतर बीडमध्ये अकरा तालुके, लातूरमध्ये दहा तालुके, धाराशिवमध्ये आठ तालुके, नांदेड सोळा तालुके या ठिकाणी बाधित आहे, पूर्णतः बाधित आहेत. परभणीमध्ये पूर्णतः बाधित तालुके आहेत नऊ, हिंगोलीमध्ये पाच तालुके आहेत, बुलढाणा तेरा तालुके आहेत, अमरावती चौदा तालुके, अकोला सात तालुके, वाशिम सहा तालुके, यवतमाळ सोळा, वर्धा आठ, नागपूर तेरा, भंडारा सात, गोंदिया आठ, चंद्रपूर चौदा तालुके पूर्णतः बाधित बाधित आहे. गडचिरोलीमध्ये बारा तालुके हे बाधित आहे. असे एकूण दोनशे ब्याऐंशी तालुके हे बाधित आहेत. मग अंशतः बाधित तालुक्यांमध्ये प्रत्यक्ष बाधित मंडळ सवलतीस पात्र असणार आहे. तर मग मित्रांनो, या तालुक्यांची यादी तुम्हाला या जी आरमध्ये मिळेल. ह्या जी आर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तसेच टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. आपण त्या ठिकाणाहून डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.